हॅलो एव्हरीवन, मागच्या व्हिडिओत आपण पाहिली होती सुंदर अशी भरल्या वांग्याची भाजी शिजताना. आता आपला पुढचा आयटम आहे ताकाची कढी. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे फ्रेश दही आणि त्याला छान मी फेटून थोडंसं पातळ करते आहे, एकजीव करते आहे आणि त्यामध्ये ॲड केलेलं आहे थोडंसं डाळीचं पीठ म्हणजे बेसन. आणि बेसन टाकल्यानंतर पण आपण त्याला छान फेटून घ्यायचं आहे आणि दोन्ही एकजीव करायचे आहे. ताक आणि बेसन व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. थोडंसं अजून बेसन मी इथे ॲड करते आहे, कारण की आईने मला सगळं ॲक्च्युली आणून दिलेलं आहे. So thanks to her also, कारण सगळं सामान ती आणून देते, मी फक्त मज्जा म्हणून चुलीवर <laughs> स्वयंपाक करते आहे. त्यामुळे जेवढं बेसन होतं तेवढं सगळं तिने मला ॲड करायला सांगितलं, कारण की कढी जास्त प्रमाणात आपल्याला बनवायची आहे, कारण भरल्या वांग्याच्या भाजीसोबत सगळ्यांना कढी प्रचंड आवडते. त्यामुळे सगळं बेसन घालून व्यवस्थित एकजीव केलं आहे आणि भांडं भरून मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, वरती साधं पाणी आपलं ॲड केलं आहे. वांग्याची भाजी इथे ऑलमोस्ट शिजत आलेली आहे, सुंदर मऊ वांगे होत आलेले आहेत, पण अजून थोडा वेळ ती ठेवायला हवी, कारण की त्याचा जो रस्सा आहे अजून पातळ आहे, तो असा छान एकजीव होऊन घट्ट व्हायला हवा आहे. तुम्ही बघू शकता वांग्याला छानसा रंग पण आलेला आहे. अजून वांगे पण तसे शिजलेत, पण थोडासा रस्सा जो आहे तो घट्ट होण्यासाठी तिला बाजूला झाकून ठेवलं तरी चालेल, कारण की मातीचं भांडं हे खूप गरम असतं, त्यात तो रस्सा बरोबर आळून येईल. एक बारीक चिरलेली सुंदर कोथिंबीर आपण याच्यावर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया एकदा. तर मी याच्यावर झाकण ठेवून बाजूला काढून घेतली आहे भाजी आणि या चुलीवर मी शिफ्ट करते आहे कढीसाठीचं जे भांडं आपण गरम करून घेतलं आणि तिकडच्या चुलीवर जी आता बंद केली आग त्याच्यावर मी भाजीचं भांडं शिफ्ट केलं. आता या भांड्यामध्ये मी छान तेल टाकून घेतले, याच्यावर आपण कढी करणार आहोत. तेल जरा जास्तच तापले, त्यामुळे फटाफट अशी फोडणी आपली मोहरी तडकत होती आणि त्याच्यात थोडेसे जिरे आणि हिंग पण ॲड केलं आहे. घरच्याच अंगणातला सुंदरसा ताजा ताजा कढीपत्ता पण मी यात घातला आहे आणि जे ताक आपण फेटून घेतलं होतं थोडंसं बेसन लावून ते सगळं मी याच्यामध्ये आता ॲड करते आहे. आणि थोडंसं वरून अजून पाणी पण ॲड करूया, कारण की थोड्या वेळाने उकळल्यानंतर ही कढी छान घट्टसर आपोआप होऊन येईल, त्यामुळे अजून थोडंसं पाणी मी इथे ॲड करते आहे. आता यामध्ये टाकूया साखर. अद्रक किसून घेतलेलं आहे छान, अद्रकाशिवाय कढीला काहीच चव नाही, त्यामुळे भरपूर असं अद्रक किसून मी याच्यामध्ये ॲड करते आहे. आणि चवीनुसार मीठ घालूया. हिरव्या मिरचीचा वापर आम्ही नाही करत आणि हळद पण कोणी कोणी घालतं पण आम्ही नाही घालत, त्यामुळे अशीच साधीशी पण सुंदर लागणारी कढी इथे तयार होतीये. तर हिला छानपैकी उकळी येऊ देऊया. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता या कढीला उकळण्यासाठी असंच सोडून देऊया मंद आचेवर आणि तोपर्यंत आपण बघूया आई इथे काय करते. सुंदरशा चुलीवरच्या आज होणार आहेत भाकरी. आणि ही आहे मूग आणि ज्वारी मिक्स असलेलं पीठ आहे, त्यामुळे मुगाची आणि ज्वारीची मिक्स भाकरी इथे आई करते. तोपर्यंत आपण बघूया भाजी आपली कितपत शिजली आहे. भाजीचा रस्सा तुम्ही बघू शकता विदाऊट जाळाचा, म्हणजे खाली नुसतं आपण आहारावरच ठेवली होती ती भाजी, तरी त्याचा घट्ट घट्ट झाला रस्सा मस्त. त्यामुळे आता मी कढी तिकडे शिफ्ट केली आहे. अशाच आहारावर फक्त कढी पण उकळून येईल. वाटलं तर थोडीशी आग आपण नंतर खाली लावूया, बघूया. तोपर्यंत इकडे तवा ठेवलेला आहे आणि आईची भाकरी थापायला सुरू झालेली आहे. सुंदर चुलीवरच्या भाकरीची चव निराळी, हे तर सगळं जगजाहीरच आहे. आणि आई छानपैकी थापून घेतीये भाकरी. थापत थापत मोठी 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 भाकरी होत गेलेली आहे आणि आता ही जाणार आहे मस्त तापलेल्या तव्यावर. आणि छानशी आईने न तुटू देता ही भाकरी तव्यावर टाकली आहे. त्याच्यावर मस्त पाणी आपण लावून घेऊयात, जसं नॉर्मल ज्वारीच्या भाकरीला असतं. आणि खाली ही जी ऑलरेडी तयार झालेली भाकरी ती आहारावर भाजायला ठेवली आहे. इकडे दुसऱ्या साईडला कढी पण उकळत आलेली आहे छान. आणि अजून तिला तसंच ठेवूया. इकडे भाकरी पण फुगायला सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता चुलीवर किती टम्म अशी सुंदर भाकरी मुगाची आणि ज्वारीची मिक्स अशी फुगून आली आहे. वा, ह्याच्यापेक्षा सुंदर काय भाकरी फुगणार. आणि आता ती पूर्णपणे खाण्यास रेडी आहे, त्यामुळे आपण तिला तव्यावरून उतरवून घेऊया. येस, ही आपली पहिली भाकरी तयार आहे आणि ही दुसरी पण तव्यावर गेली आहे. तोपर्यंत आपण ताट वाढायला घेऊया, कारण सगळा स्वयंपाक आता इथे तयार झालेला आहे. दुसरी भाकरी भाजेपर्यंत मी इकडे ताट वाढल्याची शूटिंग करते. तुम्ही बघू शकता भाकरी, कढी, वरण, भात आणि भाजी सगळी भांडी मी इथे छानशी सजवून ठेवलेली आहेत. आणि सगळ्यात आधी आपण सर्व करूया भाजी. रस्सा तुम्ही बघू शकता किती छान साळून आला आहे आणि भाजी सुंदर प्रकारे शिजलेली आहे. रंग पण त्याचा खूप सुंदर आला आहे. त्यामुळे ही आहे भरल्या वांग्याची भाजी. गरम गरम ताकाची कढी, मूग आणि ज्वारीची मिक्स अशी भाकरी जी टम्म फुगली आहे तव्यावर.
आणि चुलीवरचा मातीच्या भांड्यातला सुंदर शिजलेला भात. भातावर हिंग गुळाचं वरणही आपण घालूया. आज फोडणीचं वरण करू शकत होतो आम्ही, पण परत वांग्याच्या भाजीसोबत कॉम्बिनेशनमध्ये साधं वरणच जातं, त्यामुळे आज पण वरण साधंच ठेवलं आहे. आणि लिंबाची फोड आणि कापलेला कांदा. वरण भातावर घालूया थोडंसं साजूक तूप अँड now it's perfect. सुंदरसं चुलीवरच्या जेवणाचं आजही ताट रेडी आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आम्ही करतो एन्जॉय. बाय.